हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. मी प्रतीक्षा तुमचं छोट्याशा मिनी व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज मी बनवणार होते तूप. म्हटलं चला तुमच्याबरोबरही शेअर करावं. तर आज मी भाजीसाठी मटकी घेतली होती, जी की आमच्या दारावर विकायला आली होती. आज बऱ्यापैकी सगळ्यांनाच एकादशी होती. 2-3 जणांचा स्वयंपाक करायचा होता, त्याच्यामुळे मटकीची भाजी करायची ठरवली आणि इथं खिचडी वगैरे भिजायला घातलेली होती. आणि आज एकादशी होती, म्हटलं चला खिचडीसाठी तूपही बनवूया आणि आपली सई हे भरपूर प्रमाणात साठलेली आहे, तीही हलवून घेऊया. तर इथे एका आठवड्याची सई होती, ती दोन्हीही पातेले गच्च भरलेले होते, जे की 2 लिटर दुधापासून फ्रीजमध्ये ठेवून सकाळी छान असं मलई येते दुधावरती आणि ते साठवून आम्ही आठवडाभरानंतर हलवतो. तर इथे मी मिक्सरवरच तूप साई फिरवून घेणार आहे, जे की त्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये आपली साई आहे ती टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी ओतून एक 2-3 मिनटं छान असं हलवून घेणार आहे. तर एक 2 मिनटं फिरवल्यानंतरच तुम्ही पाहू शकतात पूर्णपणे ताक वेगळं आणि लोणी वेगळं असं हे तयार झालेलं आहे. तर इथे मी सगळी साई वगैरे हलवून घेतली. तर मोठं आपला किलो 1.5 किलोचा गोळा असा इथे लोण्याचा तयार झालेला आहे. तर ते लोणी आणि ताक वेगळं करून घेऊया. तर लोणी वेगळं झाल्यानंतरच त्याच्यामध्ये एक 2-3 पाण्याने मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे, जेणेकरून त्याचा आंबट वास निघून जाईल. त्यासाठी मी इथे लोणी बाजूला काढून घेते आणि मोठ्या पातेल्यामध्ये काढण्यासाठी ठेवते, जेणेकरून लोणी आपलं ओतूही जाणार नाही. आणि मग नंतर मी मोठ्या पातेल्यामध्ये ही लोणी काढण्यासाठी ठेवलं. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये घरगुती आपण तूप तयार करू शकतो. फक्त रोज साई बाजूला करायची आणि मग साठवल्यानंतरच ते हलवायचं. तर इथे पूर्णपणे लोणी वितळून कढाईसारखं वाटलं आपल्याला, पूर्णपणे त्याचं तूप तयार व्हायला लागलं की त्याच्यामध्ये तुळशीची पानं वगैरे टाकून घेतली. तर त्यामुळे आपल्या तुपाला वास खूप छान येतो. तर इथे पाहू शकतात की खूप छान असं आपलं हे तूप तयार झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बाय.